रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वृत्तपत्र विक्रेता दिनानिमित्त कोल्हापूर जिल्हा रास्तभाव संघटनेनं वृत्तपत्र विक्रेत्यांना दिल्या शुभेच्छा. वृत्तपत्र विक्रेता दिनानिमित्त कोल्हापूर जिल्हा रास्तभाव संघटनेनं वृत्तपत्र विक्रेत्यांना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छानं वृत्तपत्र विक्रेते भारावून गेले.
कोल्हापूर शहर व जिल्हा रेशन धान्य दुकानदार संघटना सामाजिक उपक्रम राबवत आले. याचाच एक भाग म्हणून वृत्तपत्र विक्रेता दिनाचं औचित्य साधून रेशन धान्य दुकानदार संघटनेनं राजारामपुरी डेपोवरील शैलेंद्र भोसले आणि अनिता श्रीकृष्ण सावेकर यांच्यासह अन्य वृत्तपत्र विक्रेत्यांचा रास्तभाव धान्य दुकानदार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांनी गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छानं वृत्तपत्र विक्रेते भारावून गेले. या प्रसंगी वृत्तपत्र संघटनेचे रमेश जाधव, रमेश पाटील, प्रशांत कुलकर्णी, आसिफ मुलानी, महेश घोडके, मीना शिंदे, रुपाली तोडकर, संदीप ब्रह्मदंडे, सौरभ लाड, विनायक कांबळे, उदय मोरे, ब्रह्मा माकडवले, गडदे मामा तसेच वृत्तपत्र विक्रेते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून सुभाष गायकवाड.